ज्या ज्या विद्यार्थ्यांनी भारतीय डाकसेवा indianpost पोस्ट यामध्ये डाकसेवक या पदासाठी अप्लाय केला होता त्या विद्यार्थ्यांचा रिझल्ट दोन दिवसापूर्वी लागलेला आहे. त्यामध्ये अजून काही बरेच राज्यांचा रिझल्ट लागायचा बाकी आहे. महाराष्ट्राचा लागलेला आहे, त्यामुळे बाकीच्या राज्यांचा आपण विचार करायला नको. आपल्याला महाराष्ट्रामध्ये फॉर्म भरला पण महाराष्ट्राचा पाहू. हे तुमच्यासमोर India G D S online engagement भारतीय डाक से डाक विभाग indianpost पोस्ट यांची ही ऑफिशियल वेबसाईट आहे. यावर तुम्हाला वरी दिसत असेल G D S online engagement schedule July दोन हजार चोवीस list one of shortlisted candidate candidate published for circle Andhra Pradesh, Assam, Delhi, Gujarat, Karnataka, Kerala, Maharashtra, Odisha, Punjab, Tamil Nadu, Telangana आणि वेस्ट बंगाल अशा राज्यांचा रिझल्ट लागलेला आहे. दोन दिवसानंतर आपला एक ऑप्शन चालू झाला होता, कॅन्डिडेट्स कॉर्नर. खाली आहे कोपऱ्यात G D S online engagement schedule July दोन हजार चोवीस शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेट्स. त्यावर आपण क्लिक करू. क्लिक केल्यानंतर जेवढे राज्यांचा रिझल्ट लागलेला आहे, ज्यावर आपण जे ज्या राज्याचा रिझल्ट आपल्याला पाहायचा आहे तो आपण त्या राज्याचा रिझल्ट पाहू शकतो. आपल्याला पाहायचा आहे महाराष्ट्र. ही तुमच्यासमोर महाराष्ट्र राज्याची इंडियन डाकसेवेची फर्स्ट मेरिट लिस्ट आहे. यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की हा जो Cut-off आहे, हा Cut-off हा जो Cut-off आहे हा Cut-off नव्वदच्या पुढे किंवा काही राज जिल्ह्यांचा पंच्याण्णवच्या पुढे आहे, काही जिल्ह्यांचा हायेस्ट सत्त्याण्णव शहाण्णव, म्हणजे काही जिल्ह्यांमध्ये तर पंच्याण्णवच्या पाठीमागे रिझल्ट आलेलाच नाही. त्यामुळे बरेच विद्यार्थी ज्यां ज्यांनी फॉर्म भरले त्यांचे सत्तरच्या पुढे किंवा ऐंशीच्या ऐंशी टक्केच्या पुढे मार्क आहेत दहावीला, ते विद्यार्थी काळजीमध्ये पडलेत की आपला नंबर लागू शकतो का नाही. जर इंडियन डाक सेवेसाठी जर इतका Cut-off हाय लागत असेल तर सध्या परिस्थिती काय चालू आहे याचा विचार तुम्ही केला असेल. पर हे जे दिसतंय ते तसं नाही, ही मायाजाल आहे. मायाजालमध्ये मी असू शकत नाही. हे जे हे जे लिस्ट काढलेले असतात हे कोणी माणसाने किंवा कुठल्या संघटनेने एकत्र मिळून त्या त्यांच्या ज्या डिपार्टमेंट आहे ते एकत्र बसून काढलेले नसते. ही जी लिस्ट असते ही कम्प्युटराईज असते, म्हणजे कम्प्युटरनं जी सॉफ्टवेअर अपडेट केलं असते त्यानुसार तुमचा जेवढा नंबर हाय असेल त्या त्या जिल्ह्यानुसार कम्प्युटराईज होऊन ते हे होऊन जाते. यामध्ये आता बरेच विद्यार्थ्यांनी असं मजे मजेमध्ये फॉर्म भरलेला असतो, ज्यांना खरंच डाकसेवेमध्ये करायची इच्छा नसती तरी पण त्यांनी भरलेला असतो. त्यांचे मार्क ओरिजिनल असेल तर ठीक आहे, काही जणांचे मार्क ओरिजिनल नसते त्यामध्ये. यामध्ये तुम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिलं असेल की शंभर शंभर टक्के मार्क दाखवले आहेत काही काही ठिकाणी. शंभर टक्के कुठं मार्क असतात का डाकसेवेसाठी? तरी कम्प्युटराईजमध्ये हाय असल्यामुळे त्यांनी कम्प्युटराईजमध्ये दाखवलं, त्यांनी Cut-off लागला थोडं शंभरचा म्हणून, पर तसं नाही.
विषय आहे हा आहे की यामधील फक्त दहा टक्के विद्यार्थी हे ओरिजिनल असू शकतात, बाकीचे नव्वद टक्के हे विद्यार्थ्यांनी फेक असू शकतं. फेक म्हणजे फेक म्हणता येत नाही, म्हणता येणार नाही, कारण फेक म्हणजे जे की काही ओरिजिनल आहे त्याच्यामध्ये, पण ते डॉक्युमेंटेशनमध्ये आता तीन तारखेला त्यांना तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी डॉक्युमेंटेशन सांगितलेलं आहे. मग काही विद्यार्थी डॉक्युमेंटेशनला जाणारच नाहीत, काही विद्यार्थी डॉक्युमेंटेशनला जातात पण त्यांचं डॉक्युमेंटेशन व्हेरिफिकेशन होणार नाही व्यवस्थित, व्हेरिफिकेशन होणार नाही, त्यांच्या नावामध्ये बदल असतो, कुठं जन्मतारखेमध्ये बदल असतो, असे सगळे व्यवस्थित जाट प सगळे सगळं व्यवस्थित त्यांचे मेडिकल चेकअप केलं केलं जातं. अशा बऱ्याच डॉक्युमेंटेशनमधनं ते आउट होतात. जे दहा टक्के आहेत जे तेच लागू शकतात. आणि त्यामध्ये असे विद्यार्थी बरेच जण असतात की ज्यांनी दहावीचे मार्क असतात ते ओरिजिनल टाकलेले नसतात. ज्यावेळेस ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जातात त्यावेळेस हे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं यामध्ये दहावीची मार्कलिस्ट ही डिजिलॉकर ॲपहून ऑनलाईन डायरेक्ट केली जाते. तुम्ही जर झेरॉक्स काढून गेला होता ते ग्राह्य धरत नाहीत, ते डिजिलॉकरहून पडताळणी केली जाते तुमच्या सगळ्या डॉक्युमेंटेशनची. त्यामध्ये काही विद्यार्थ्यांची तफावत आढळते. कोणी इथं शंभर, नव्याण्णव टक्के, अठ्ठ्याण्णव टक्के, सत्त्याण्णव पॉईंट तेहतीस टक्के, शहाण्णव, पंच्याण्णव टक्के असे बरेच विद्यार्थ्यांनी वेगवेगळे मार्क टाकले, तिथं ते फरक दाखवतात. आणि ज्यावेळेस ते फरक दाखवतात ते त्यांना महागात पडतात, त्यांना आउट करतात, त्यांना काढून टाकतात. मग अशा ह्या लिस्टमधले फक्त दहा टक्के विद्यार्थी पात्र ठरतात. मग राहिलेल्या दहा टक्के सेकंड लिस्टमध्ये राहिलेले जे विद्यार्थ्यांचे ज्यांचे मार्क अजून कमी केले जात नाही ते सेकंड लिस्टमध्ये, असं करून दहा ते बारा सेकंड लिस्ट डिसेंबरपर्यंत येतात. त्यामुळे काळजी करू नका, तुमचाही नंबर लागेल, तुमचाही नंबर लागेल, त्यामुळे काळजी करायची काही गरज नाही. इथे सगळं चंद्रपूर, कराड सगळ्या सगळ्या राज्यांचा तुम्ही सरासर पाहिलं असेल की नव्वदच्या पुढे Cut-off आहे. एवढा high result high cut off लागतो का डाक सेवेला? तर लागतो, पर जेवढ्या विद्यार्थ्यांनी इथं नव्वद सगळे नव्वद तेवढे सगळे नव्वदचे असू शकत नाहीत ना, तुम्हाला कळलं पाहिजे ना सगळे नव्वदच्या पुढे कसे असू शकतील. काही जण ओरिजिनल असतात, काही जण फेक असतात. सेकंड लिस्टमध्ये तुमचंही नाव येईल, त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांचं यामध्ये खरंच ओरिजिनल सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं होणार आहे, ज्यां होणारच आहे, ज्यांचं ज्यांना ऐंशीच्या पुढे मार्क आहेत त्यांचाही देखील अभिनंदन, कारण त्यांचाही Cut-off त्यांचाही Cut-off नंबर येणार आहे. काही दिवस फक्त वाट पाहण्याची गरज आहे. दहा Cut-off, दहा ते आठ लिस्ट येतील, त्यामध्ये तुमचंही नाव असू शकतं. त्यामुळे तीन डिसेंबर तीन सप्टेंबर ते दहा दहा सप्टेंबरच्या आतमध्ये तुमची सेकंड लिस्ट येईल, त्यामुळे काळजी करू नका, नमस्कार, काळजी करू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिला असेल तर जाता तेवढं तर लाईक करून जावा. सेकंड लिस्ट पहिल्यांदा आली की सगळ्यात पहिल्यांदा मी टाकतो, तुम्हाला संपूर्ण माहिती देतो. का अजून तुमचे काही प्रश्न असेल तर खाली विचारा मला, मी तुमच्या त्या प्रश्नाबद्दल तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो. आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब झाले पाहिजे आणि जास्तीत जास्त लाईक करा, बेल आयकन दाबायला विसरू नका, ज्यामुळे मी सर्वात आधी मी व्हिडिओ टाकला की सगळ्यात तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.